पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका भयानो करू दंगा, दशरथ राजाला जाऊन सांगा, घोड्या उभरा पाचिया रांगा, जो बाळा जो जो रे जो. घोड्या उभरा पाचिया रांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली बागा, विनाकारण होईल जागा, वह्यांनो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामारूपाची लागेल सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आणा सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणाने नेली, देवा तुम्हाला निद्रा लागली, गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. गेला मारुती लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जन बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणाया गेला मारुती, जिवंत झाला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. जिवंत झाला उर्मिला पती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवा कल्लोळ, राम जन्मले रूप मंजूळ, गरजे अस्मान सूर्यमंडळ, मारुती घेऊन राम जन्माला, रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. राम जन्मले रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, राजा दशरथाला पुत्र बोजला, कौशल्य मातेने झोकावू दिला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्य मातेने झोकावू दिला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवल बाळाचे कली कुळली जशी कमळाची, प्रस्तुत झाली त्याच वेळेसी जो बाळा जो जो रे जो. प्रस्तुत झाली त्याच वेळेची जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलली गजा संगे घेऊन वानर फौजा, आधी जाऊन रामाला बघा इंद्रजुताच्या उडवल्या भुजा, बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूला लागला छंद, पाची हाते रे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्ते रे रामाच्या संग जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी, लाईट पडला राव दरबारी, तेहतीस कोटी देव जन्मले दरबारी जो बाळा जो जो रे जो. तेहतीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी धनुष्य टाकले, लक्ष्मण आपले अवतार शोधले, त्यातून एक युग मागे लोटले जो बाळा जो जो रे जो. त्यातून एक युग मागे लोटले जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर लोक लाविले, रामाने मारुती स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. रामाने मारुती स्वराज्य दिले जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदलले, कृष्ण पांडव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो जो रे जो. कंस मामाला त्यांनी वधिले जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य रामाचा पाळणा गाईला जो बाळा जो.